जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कन्साई येथील समस्त ग्रामस्थ यांनी मौजे ग्रुप ग्रामपंचायत नवागाव कन्साईचे ग्रामसेवक अनिल पाटील व मौजे ग्रुप ग्रामपंचायत नवागाव कन्साईच्या सरपंच सविता पावरा यांनी ग्रुप ग्रामपंचायत मौजे नवागाव कन्साई ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या ग्रामस्थांचे पूर्वीपासून असलेल्या घरांचे उतार्यावर नावे लावून देण्याचे प्रलोभन दाखवून बेकायदेशीर अवाजवी रक्कम 2100 रुपयांची वसूल करीत असल्याने त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी यांना दिले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी तसेच नंदुरबार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांना ग्रामस्थांतर्फे देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, ग्रामस्थ हे ग्रुप ग्रामपंचायत मौजे नवागाव कन्साई येथील हद्दीत सुमारे 40 ते 50 वर्षांपासून रहिवासी असून त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या असलेल्या जागांवर आम्ही काही लोकांनी घरकुल योजनेअंतर्गत तसेच काही लोकांनी स्वतःच्या खर्चाने घरे बांधलेली आहेत. असे असताना ग्रुप ग्रामपंचायत मौजे नवागाव कन्साई येथील ग्रामपंचायतीतील सदस्यांनी तथा कोणीही कोणत्याही प्रकारचा ठराव केलेला नसताना सरपंच व ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या घरांच्या मालकांना त्यांच्या नावे त्यांच्या घराच्या उतार्यावर लावून देण्याचे प्रलोभन दाखवून प्रत्येक ग्रामस्थाकडून सुमारे 2100 रुपये वसूल करण्याचे मोगलाई फरमान काढून त्याप्रमाणे अशिक्षित ग्रामस्थांकडून 2100 रुपये मात्र वसूल करण्याचा बेकायदेशीर तगादा लावला असून त्याप्रमाणे सुमारे 30 ते 40 लोकांनी सरपंच व ग्रामसेवक यांना 2100 रुपये प्रमाणे रक्कम दिलेली आहे व त्याप्रमाणे त्यांनी काही अशिक्षित लोकांना सामान्य पावती या सदराखालील पावती दिलेली आहे. तसेच काही लोकांना त्यांच्याकडून रक्कम 2100 रुपये घेऊन पावती देखील दिलेली नाही. तसेच सदरहू पावतीवर ग्रामपंचायतीतील कोणत्याही सदस्यांची, सरपंचाची तथा ग्रामसेवकांची देखील स्वाक्षरी तथा शिक्का देखील नाही. कोणत्याही प्रकारचे शासकीय नियम नसताना तथा ग्रामपंचायतीने असा कोणताही ठराव केलेला नसताना गोरगरीब अशिक्षित ग्रामस्थांकडून बेकायदेशीररित्या मोगलाई पद्धतीने 2100 रुपये वसूल करीत असल्याने त्यांच्याविरुद्ध योग्य ती शासकीय चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी समस्त ग्रामस्थांतर्फे करण्यात आले आहेत. निवेदनावर कॉमरेड अनिल शिरसाट, माजी पंचायत समिती सदस्य कॉमरेड जमुना पटले, कॉमरेड रतन पटले, केशव वळवी, कृष्णा मोरे, रमेश पटले, राकेश शेमळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही नवागाव कन्साई या गावातून आलेले असून आम्ही कार्यकारी अधिकारी साहेबांना निवेदन द्यायला आलो आहेत की आम्ही कन्साई या गावातून आमच्याकडनं अशी पावती दिलेली आहे आम्हाला सामान्य पावती म्हणून 8 नंबर उतार्यासाठी. तर त्यांनी सरासरी किमान 2100 रुपये म्हणून असे आकारलेली आहे आम्हाला फी. तर ती फी कसली आहे बुवा? नुसतं घर नावावर करण्याचे 2100 रुपये घेतलेले आहेत. तर सदर याच्या साहेबांना आम्ही सांगायला आलो आहे की सर, हे एवढी गोरगरिबांकडनं, कष्टकरी जे जनता आहे त्यांच्याकडनं एवढी जे पैसे वसुली करताय ग्रामसेवक आणि सरपंच अनिल पाटील ग्रामसेवक हे धुळ्याचे असून सविता सांबरसिंग पावरा सरपंच ग्रुप ग्रामपंचायत मौजे नवागाव येथील, नवागाव कन्साई येथील आहे. तर यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन आम्हाला गावकऱ्यांना न्याय मिळावा.